कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस वाढल्यामुळं धरणातील पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज मंगळवारी दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे बारा फुटांवरून तेरा फुटापर्यंत उघडून त्र्याण्णव पॉईंट दोनशे क्युसेस विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे एकवीसशे क्युसेस विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. तर कोयना नदीमध्ये एकूण पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेस विसर्ग सध्या करण्यात आला आहे. दरम्यान नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सध्या महाबळेश्वर, नवजा व पाटण येथे अतिवृष्टी सुरू आहे. मुसळधार सुरू असलेल्या पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. हेळवाक तालुका पाटण येथे रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. दरम्यान पाटण तालुक्यात पावसानं हाहाकार माजवला असून संपूर्ण सातारा जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे.